चमचमीत आणि चुरचुरीत नाक तोंड पिळणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. इथे तर माझा छोटासा नातू अगदी तीन वर्षाचा आहे, तो सुद्धा खातो, तर अगदी आवडीने खातो आमच्याबरोबर. ही भाजी खूप सुंदर लागते, भरपूर आयर्न कॅल्शियम असलेली. आपल्या या Sarala's Kitchenवर तयार होत आहे. तर चला, मी सरला तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. चला तर मग आता आपण भाजी करायला घेऊया. इथे घेतलेली आहे माठाच्या एक जोडीची भाजी. इथे मी स्वच्छ धुवून आणि निवडून घेतली. निवडलेली भाजी आता करायला घेऊया. गॅसवर कढई तापायला ठेवली. कढई स्टीलची थोडीशी पातळ असल्यामुळे बारीक गॅस केलेला आहे. तुमचा गॅस कसा आहे त्यावर पण अवलंबून आहे. शक्यतो ना मीडियम फ्लेमवर फोडणी द्यायची, खूप छान फोडणी होते. इथे मी दोन पळ्या तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा मसाल्यातलं असतं ना तो चमचा जिरं घातलेला आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या घातल्या आहे. खूप काही सारं साहित्य लागत नाही. एक मोठा कांदा बारीक चिरून घातला. चुरचुरीत असा कांदा मस्त असा परतवून घेतला. सोनेरी रंगावर होस्तोवर छान असा परतवायचा. याची टेस्ट खूप भारी लागते भाजीमध्ये. आता इथे तिखट घातलं आहे. इथे मी दोन चमचे तिखट घातलं आहे. अगदी साधं तिखट आहे माझ्याकडे, अगदी कमी तिखटाचं आहे. तुमच्याकडे तिखटपणानुसार कमी जास्त करू शकतात. एक चमचा घातली धने जिरे पूड, एक चमचा घातली हळद, अगदी छोटा चमचा हळद आणि धने जिरे पूड घातली आणि पोह्याचा मीडियम साईजचा चमचा घेतला, ते दोन चमचे तिखट घातलं. छान असं परतवून घेतलं. आता ही भाजी यामध्ये घालूया. भाजी घातल्यावर चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे.
आणि
कोरडी होस्तोर याला परतवायची आहे, उघडीच ठेवून आणि मस्त अशी परतवायची, म्हणजे ना सुकी होते, तिचं पाणी अगदी त्या भाजीमध्ये म्हणजे जिरतं आणि भाजी पण चवीला छान लागते. आणि तेलात अशी परतवली ना भाजी हिरवीगार अगदी शेवटपर्यंत राहते. कुठलीही भाजी तेलावर जर परतवली तर अगदी मस्त अगदी हिरवीगार शेवटपर्यंत राहते. तर चला, भाजी छान परतवून झालेली आहे. तिचा सुवास मस्त दरवळतो आहे. तर आता याला दोन मिनटं आपल्याला वाफ द्यायची, अगदी मंद आचेवर वाफ द्यायची. आपण परतवत असतानाच बऱ्यापैकी ती शिजवून घेतलेली आहे. आता बघा मस्त अशी झालेली आहे. परतवायची म्हणजे किती पाणी आटोस्तोवर परतवायची. दोन मिनिटानंतर भाजी बघा वाफून झालेली आहे. मस्त अशी कलर बघा किती छान आलेला आहे. आता ही भाजी मस्त वाढून घेते. मी मात्र ना नागलीच्या भाकरी केल्या होत्या, तुम्ही तांदळाच्या करा, बाजरीची करा, पोळी करा, मस्त असा आस्वाद घ्या या भाजीचा, खूप छान लागते आणि खूप सुंदर होते. तुम्हाला भाजी जर आवडली, ही रेसिपी आवडली, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पाठिंबा असू द्या. चला तर भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. बाय.